संगमनेर पोलीस ठाण्यात दररोज विविध प्रकारचे गुन्हे दाखल होत असतात. यात आरोपीमध्ये पुरुष, महिला, मुला-मुलींचा समावेश असतो किंवा अन्यथा विरोधात गुन्हा दाखल केला जातो. एकंदरीत काय तर मानवी समूहातीलच व्यक्तीवर गुन्हा दाखल होतो. मात्र गेल्या आठवड्यात अजब प्रकार घडला. संगमनेर शहर पोलीस ठाण्यात एका डॉक्टरच्या परदेशी वाहन असलेल्या कुत्र्याविरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे आणि हा गुन्हा दाखल केला असून पोलिसांनी तपासही सुरू केला आहे. गेल्या बुधवारी घडलेल्या या प्रकारासंदर्भात रविवारी संगमनेर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. रुग्णालयात उपचार घेणाऱ्या एका महिलेने दिलेल्या जबाबावरून पाळीव कुत्र्याविरोधात दाखल असलेल्या या गुन्ह्याची शहरात चांगलीच चर्चा रंगली आहे. आरोपीमध्ये एका पाळीव कुत्र्याच्या प्राण्याचा समावेश असल्याने पोलीस या प्रकरणी नेमका काय तपास करतात याकडे लक्ष लागले आहे. संगमनेर शहरालगत घुलेवाडी शिवारात असलेल्या एका मळ्याच्या परिसरात गेल्या बुधवारी दुपारी ही घटना घडली. या संदर्भात रविवारी पोलिसांनी संगमनेर येथील खाजगी रुग्णालयात उपचार घेत असताना एका महिलेने दिलेल्या जबाबावरून हा गुन्हा दाखल केला आहे. पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या तक्रारीत म्हटले आहे की फिर्यादी महिला ही शहरालगत असलेल्या घुलेवाडी शिवारात कुटुंबासह राहावयास आहे. तिथेच डॉक्टर पानसरे हे राहावयास असून त्यांच्याकडे रॉटविलर जातीचा पाळीव कुत्रा आहे. हा कुत्रा फिर्यादी महिलेच्या घराच्या परिसरातीलच नागरिकांच्या अंगावर धावून येतो. बुधवारी देखील 15 रोजी दुपारी फिर्यादी महिला दुचाकीवरून घरी येत असताना घराजवळ असलेल्या डॉक्टर पानसरे यांच्याकडील पाळीव कुत्रा गेटमधून फिर्यादी महिलेच्या अंगावर धावून आला. त्यामुळे फिर्यादी महिला रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडावर जाऊन धडकली. हा अपघात महिलेला मार लागूनही ती जखमी झाली आहे. हा अपघात डॉक्टर पानसरे यांचा कुत्रा अंगावर आल्याने झाल्याचे म्हटले आहे. पोलीस ठाण्यात या संदर्भात डॉक्टर पानसरे यांच्या पाळीव कुत्र्याविरोधात भारतीय न्याय संहिता BNS 291 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस हवालदार गजानन वाळके हे तपास करत आहेत. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी शेख शफीक मनियार.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.